गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळूनी. पीठ द्यावं निवद करते भरून पुरण, वाट बघते काळू माझी डोंगराची हरण. पीठ द्यावं निवद करते भरून पुरण, वाट बघते काळू माझी डोंगराची हरण. कुरड्या पापड्या निवदासाठी घेतल्या तळुनी, कुरड्या पापड्या निवदासाठी घेतल्या तळुनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी. पौषी पौर्णिमेचा सण आज भाग्यवान, भारावून मन माझं गेलं आनंदून. पौषी पौर्णिमेचा सण आज भाग्यवान, भारावून मन माझं गेलं आनंदून. चांग भलं आईचा मुखात बोलुनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी. आवरा आता बिगी बिगी निघाला सारा गाव, जत्रामध्ये गोंधीन मी काळूबाईचं नाव. आवरा आता बिगी बिगी निघाला सारा गाव, जत्रामध्ये गोंधीन मी काळूबाईचं नाव. पौर्णिमाचा उपवास बाई करते नेमानी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी. गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, गिरणीवाले दादा काय बघता वळूनी, काळूबाईला जायचं मला द्याव दळुनी.